संत अंतोनीच्या नोव्हेनाची प्रार्थना.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. प्रिय भाविकांनो, परमेश्वराचा एक महान भक्त, चमत्कार करता पादुआचा संत अँथोनी याचा सन्मान करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. ज्या ज्यावेळी प्रभूच्या नावाने पित्याचा गौरव करण्यासाठी व त्याला धन्यवाद देण्यासाठी आपण एकत्र जमतो, तेव्हा ख्रिस्त अदृश्य रूपाने आपल्यामध्ये हजर असतो. याची ग्वाही खुद्द प्रभू ख्रिस्तानेच आपणास दिली आहे. अशा या मंगलसमयी आपण देवाच्या अधिकाधिक जवळ जावे. जनसेवा ही खरी प्रभुसेवा आहे हे सत्य आपण जाणावे. देवाबरोबर आपला समेट होण्यासाठी आपले शेजारी, मित्रमंडळी, सगळे सोयरे इतकेच नव्हे तर ज्यांना आपण शत्रू म्हणून संबोधतो त्यां सर्वांबरोबर आपण समेट करणे अत्यावश्यक आहे, याची आपणास नित्य जाणीव असावी. आपला हा प्रार्थनाविधी परमेश्वर पित्याला मान्य व्हावा म्हणून थोडा वेळ शांत राहून आपण केलेल्या पापांची, दुष्कर्माची, अन्याय अत्याचारांची आठवण करून परमेश्वर पित्याकडे विनम्र अंतःकरणाने क्षमा मागूया आणि आपली अंतःकरणे शुद्ध करूया. आपण थोडा वेळ शांत राहूया.
हे परमपित्या, पश्चातापी अंतःकरणाने आम्ही तुझ्या क्षमेची याचना करतो. मात्र क्षमा केल्यानेच क्षमा मिळते असे तू आम्हाला निक्षून सांगतोस. तू दयावंत व कनवाळू आहेस. पापी माणसांचा नाश होऊ नये तर त्यांचा उद्धार व्हावा ही तुझी सनातन इच्छा आहे. म्हणूनच तू आपला एकुलता एक पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याचे बलिदान केले. जगाची पापे हरण करणारे ते देवाचे कोकरू. आम्ही तुझी लेकरे आहोत. म्हणून तुझ्या पुत्राच्या दयावंत व कनवाळू अंतःकरणाप्रमाणे आमचीही अंतःकरणे दयाशील व प्रेमळ बनव. जशी आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तशीच तू आमच्या अपराधांची क्षमा कर.
अशी प्रार्थना करण्यास येशूने आम्हाला शिकविले आहे. म्हणून शत्रूंना क्षमा करण्यातच आमचे कल्याण आहे ह्याची आम्हाला नित्य जाणीव असू दे. आमेन.
बायबल वाचन व चिंतन. मध्यस्थीची प्रार्थना. हे संत अंतोनी, वक्तृत्व, विद्वत्ता आणि परमेश्वरावरील अढळ श्रद्धा यांद्वारे तू सुवार्ता प्रसाराचे कार्य तळमळीने व प्रभावीपणे केलेस. आम्हीसुद्धा आमच्या कुवतीप्रमाणे काया, वाचा, मने सुवार्ता प्रचाराद्वारे देवराज्य प्रस्थापित करावे म्हणून.
हे संत अंतोनी, आम्हासाठी विनंती कर.
हे संत अंतोनी, विनम्र वृत्तीने मठवासी बनून तू तुझ्या धर्मबंधूंना ईश्वर ज्ञानाचे धडे the less. Bible वाचन, मननचिंतन आणि प्रवचनांद्वारे आम्ही प्रभुवचन ग्रहण करावे व त्याप्रमाणे आमच्या ख्रिस्ती जीवनाची जडणघडण व्हावी म्हणून.
हे संत अंतोनी, आम्हासाठी विनंती कर.
हे संत अंतोनी, आपल्या प्रभावी प्रवचनांनी तू अनेकांच्या जीवनात परिवर्तन घडवलेस. त्यांच्यातील शत्रुत्व, वैरभाव, द्वेष, मत्सर नाहीसे केलेस. आम्ही दिलदार वृत्तीने सर्वाप्रती प्रेमभावना जोपासून सर्वांबरोबर न्यायनीतीने, शांतिप्रीतीने जीवन जगावे म्हणून.
हे संत अंतोनी, आम्हासाठी विनंती कर.
हे संत अंतोनी, येशू ख्रिस्त, त्याची ख्रिस्त सभा आणि माता मरिया यांच्याबद्दल तुझ्या मनात नितांत आदर व भक्ती होती. येशू मरियेचे नाव आमच्या ओठांना मधासारखे गोड, कानांना मधुर संगीतासारखे श्रवणीय व मनाला अतिशुद्ध आनंद देणारे असावे. ख्रिस्त सभेच्या शिकवणीशी आम्ही नेहमी एकनिष्ठ राहावे म्हणून.
हे संत अंतोनी, आम्हासाठी विनंती कर.
मनात कोणत्याही प्रकारची लाज किंवा भीती न बाळगता आम्ही आमची ख्रिस्ती श्रद्धा आमच्या परिसरात व कार्यस्थळी ख्रिस्तेतर बांधवांसमोर निर्भीडपणे प्रकट करावी म्हणून.
हे संत अंतोनी, आम्हासाठी विनंती कर.
संत अंतोनीची विनंतीमाला.
हे ईश्वरा, आम्हावर दया कर.
हे ईश्वरा, आम्हावर दया कर.
हे ख्रिस्ता, आम्हावर दया कर.
हे ख्रिस्ता, आम्हावर दया कर.
हे ईश्वरा, आम्हावर दया कर.
हे ईश्वरा, आम्हावर दया कर.
हे ख्रिस्ता, आमचे ऐक.
हे ख्रिस्ता, आमचे ऐक.
हे ख्रिस्ता, आमचे ऐकून घे.
हे ख्रिस्ता, आमचे ऐकून घे.
हे देवा स्वर्गातील पित्या, हे देवपुत्र जगत्तारका, हे देवा पवित्र आत्म्या, हे पवित्र त्रैक्या एकच देवा, पवित्र देवमाते, ख्रिस्त सेवक संत अंतोनी, मरिया भक्त संत अंतोनी, तत्वनिष्ठ संत अंतोनी, आज्ञाधारक संत अंतोनी, पावित्र्याचा आदर्श संत अंतोनी, ईश्वरभक्त संत अंतोनी, दीनदुबळ्यांचा कैवारी संत अंतोनी, प्रार्थना व प्रायश्चित्ताचा आदर्श संत अंतोनी, वाईटांचा सुधारक संत अंतोनी, व्याधिग्रस्तांचा आधार संत अंतोनी, प्रवाशांचा संरक्षक व मार्गदर्शक संत अंतोनी, संततीहीनांचे आशास्थान संत अंतोनी, आपदग्रस्तांचा सहाय्यक संत अंतोनी, शुद्धतेच्या कमलपुष्पा संत अंतोनी, गरिबांचा कैवारी संत अंतोनी, संत अंतोनीच्या विनंतीद्वारे हे देवा,
आम्हावर दया कर. आम्हावर दया कर. आम्हावर दया कर. आम्हावर दया कर. आम्हासाठी विनंती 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 कर. आमचे रक्षण कर.
सर्व अरिष्टापासून हे देवा, रोगराई वादळ वाऱ्यापासून हे देवा, जातीयवाद दंगे धोपे यापासून हे देवा, युद्धजन्य परिस्थितीपासून हे देवा, सर्व प्रकारच्या ताणतणावापासून हे देवा, सैतानी शक्तीपासून हे देवा, सर्व प्रकारच्या मोहापासून हे देवा, पाप आणि पाप प्रसंगापासून हे देवा,
आमचे रक्षण कर. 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 आमचे रक्षण कर.
मनोभावे तुझा गौरव करण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
प्रामाणिकपणे तुझी सेवा करण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
निरपेक्ष बुद्धीने जनसेवा करण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
आजारी, वयस्कर, उपेक्षितांची सेवा करण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
न्यायनीतीने वागण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
नेहमी सत्याची कास धरण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
राग, द्वेष, मदमत्सर, हेवा दूर सारण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
आमच्या शेजोळात प्रेमाची व ऐक्याची भावना जोपासण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
आमच्या ख्रिस्ती जीवनाद्वारे जगाला ख्रिस्ताची साक्ष देण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
आमच्या आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
ख्रिस्त मंदिरात तुझी योग्य उपासना करण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
नम्रतेचे जीवन जगण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
आमची देवदत्त जबाबदारी निष्ठेने पार पाडण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
आदर्श ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी,
हे प्रभो, आम्हाला कृपा व सद्बुद्धी दे.
जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा,
आम्हावर दया कर.
जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा,
आम्हाला माफ कर.
जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा.
आमचे ऐकून घे.
संत अंतोनीच्या नोव्हेनाची प्रार्थना. हे धन्य संत अंतोनी, तू ख्रिस्त सभेचे वैभव आणि ख्रिस्त जनांचा अभिमान आहेस. परमेश्वराने तुला बहाल केलेल्या कृपादानाबद्दल, विशेषतः चमत्काराच्या देणगीबद्दल आम्ही देवाला धन्यवाद देतो व त्याचा गौरव करतो. गरजवंतांना तुझा आधार वाटतो. हरवलेली वस्तू सापडून देण्याबद्दल तुझी ख्याती आहे. याचकांची तू निराशा करणार नाहीस या भावनेने आणि विश्वासाने आम्ही आमच्या विनंत्या घेऊन तुझपाशी आलो आहोत. थोडा वेळ शांत राहून आपल्या विनंत्या आठवूया. ह्या आमच्या विनंत्या तू त्या जगतनियंत्या सर्वसमर्थ परमेश्वर पित्याला सादर कराव्यात असे तुला विनवितो. केवळ आमच्या शारीरिक गरजांसाठी नव्हे, तर विशेषतः आमच्या आध्यात्मिक विकासासाठी तुझ्या विनंतीचा वापर कर. परमेश्वराला संतुष्ट करणे हे तुझे जीवनध्येय होते. आम्ही पापी आहोत, स्वार्थी आहोत. अनेकदा आम्ही अविचाराने वागतो. आमचा स्वार्थी व गर्विष्ठ स्वभाव आमच्या आध्यात्मिक जीवनाच्या प्रगतीआड येतो. परमेश्वरावरील आमचा विश्वास ढळतो. जागतिक सुखसमृद्धीच्या मोहजाळात आमच्या निर्माणकर्त्या परमेश्वराचा आम्हाला विसर पडतो. परिणामी आम्ही आमचा शेजार धर्म, बंधुप्रेम आणि जनसेवा ह्यांना तिलांजली देतो आणि स्वार्थी, अत्याचारी व अन्यायी जीवन जगतो. हे परमेश्वराच्या महान सेवका, ज्या ख्रिस्ताने आमच्या तारणासाठी आपल्या जीवाची आहुती दिली, त्या आमच्या अनमोल आत्म्याच्या तारणासाठी आम्ही नित्य झटावे. येशूवरील व अखिल ख्रिस्त सभेवरील आमचा विश्वास दृढ व्हावा. आमच्या धार्मिक व आध्यात्मिक जीवनात प्रगती व्हावी.
दीन दुबळे, गरीब व गरजवंतांबद्दल आमच्या कठोर हृदयात करुणा निर्माण व्हावी. हर एक प्रकारच्या स्वार्थी विचारांचा त्याग करून आम्ही आमच्या कुटुंबात व परिसरात परमेश्वराच्या प्रेमाचे, दयेचे, न्यायाचे व शांतीचे साम्राज्य प्रस्थापित करण्यास झटावे आणि शेवटी तुझ्याप्रमाणेच देवाच्या गौरवासाठी व त्याच्या साम्राज्यासाठी आम्ही प्रयत्नशील असावे असे कृपादान तू आम्हासाठी मिळव. हे दयावंत पित्या, शुभवर्तमानाचा प्रचारक व शांतिदूत होण्यासाठी तू संत अंतोनीची निवड केलीस. त्याच्या नावे आम्ही करीत असलेल्या प्रार्थना स्वीकार. आमच्या कुटुंबावर तुझा वरदहस्त असू दे. आमच्यामध्ये शांतीचे व ऐक्याचे वातावरण निर्माण कर. आमच्या मुलाबाळांवर, घरादारावर, कामधंद्यावर, नोकरी व्यवसायावर तुझा आशीर्वाद असू दे. आजाऱ्यांना निरोगी कर. एकाकी जीवन जगणाऱ्यांना धीर दे. निराश्रितांना आधार दे. तुझे प्रेम, दया व शांतीचे वरदान आम्हा सर्वांना लाभो. आमेन.